नमस्कार, आपला विषय 24 या यूट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत लाडकी बहीण योजना 2024 संदर्भात. त्या लाडक्या बहिणी तिसऱ्या हप्त्याची तारीख सुद्धा जाहीर झाली आहे. त्या लाडक्या बहिणीच्या खात्यात एकूण 4500 रुपये जमा होणार आहे. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. रायगडमध्ये 29 सप्टेंबरला माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा राज्यस्तरीय कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून त्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेचे तिसऱ्या हप्त्याचे पैसे वितरित करण्यात येणार होते. पण नुकत्याच समोर आलेल्या माहितीनुसार सरकारकडून लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याची रक्कम बँक खात्यात पाठवण्यात आली असून बँका हळूहळू पात्र महिलांच्या खात्यात डीबीटीच्या माध्यमातून पैसे हस्तांतरित करण्याची प्रक्रिया सुरू करणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता 29 सप्टेंबरला महिलांच्या खात्यात जमा होणार असल्याची बातमी समोर आली होती. त्यामुळे महिलांना 29 सप्टेंबरची आतुरतेने वाट पाहत होत्या. पण महिला व बाल विकास मंत्रालयातील सूत्रांकडून नुकत्याच मिळालेल्या माहितीनुसार सरकारकडून माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे बँकाकडे पाठवण्यात आले असून बँक आजपासून म्हणजे डीबीटी ट्रान्सफरद्वारे प्रक्रिया सुरू करणार आहे आणि 29 सप्टेंबरपर्यंत सर्व पात्र महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होतील. त्यामुळे तुमच्या बँक खात्यात तिसऱ्या हप्त्याचे पैसे आता केव्हाही जमा होऊ शकतात. अनेकदा बँक खात्यात पैसे जमा होऊनही मोबाईलवर मेसेज येत नाही. त्यामुळे आपले बँक खाते एकदा चेक करा. कोणाच्या खात्यात किती रुपये जमा होतील? तर जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे हप्ते जमा झालेल्या महिलांच्या बँक खात्यात 1500 रुपये जमा होतील. तर जुलै, ऑगस्ट आणि अर्ज पात्र ठरून देखील ज्या महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले नव्हते अशा महिलांच्या खात्यात जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे 3 महिन्याचे एकूण 4500 रुपये जमा होणार असून सप्टेंबर महिन्यात अर्ज केलेल्या महिलांना केवळ याच महिन्याचा लाभ मिळेल, म्हणजे त्यांच्या खात्यात 1500 रुपये जमा होतील अशी माहिती आहे. 2 कोटीहून अधिक महिला लाभार्थी. मीडिया रिपोर्टनुसार सप्टेंबर महिन्यात आलेल्या अर्जाची छाननी पूर्ण होताच आता 2 कोटीपेक्षा अधिक महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरणार आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की लाडकी बहीण योजना 2024 संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट. धन्यवाद.